नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. गेले 4-8 दिवस झालं <clears throat> आपल्या ह्या फार्मच्या आजूबाजूला ज्या वस्त्या आहेत त्या किंवा जे काय शेळी किंवा कोंबडीचे फार्म आहे, हे तर वारंवार लांडगा म्हणा, कोल्हा म्हणा किंवा रानटी मांजरं म्हणा किंवा पट्टेरी तरस ह्यांचा प्रादुर्भाव वाढला आहे. आणि कंटिन्यू असं त्यांनी येऊन कोणाची शेळी मार, कोणाच्या कोंबड्या मार, कोणाची कुत्री मार, कोणाची पाळीव काही पण असू देत प्राणी असं मार, असं भरपूर नुकसान केले. आणि आज आपल्या फार्मच्या अवतीभवती आली होती तरस. तर अक्षरशः तुम्हाला मी सांगतो, आता वाजलेत साधारणतः 11:15, 11:30चा टायमिंग असेल. मग आम्ही ह्या काही असा जाळ केला आहे. आता ह्या जाळामुळं काय होतं माहीत आहे का? ह्या जाळामुळं असं होतं की कुठलंही जंगली जनावर आपल्या शेडच्या आणि आपल्या रानाच्या अवतीभोवती येत नाही. हे <clears throat> ज्यांच्या इथं कोणाच्या इथं जर करता असं रानटी जनावरांचा जे हिंस्र प्राणी आहेत त्यांचा त्रास होत असेल तर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये का नाही घर असेल त्यांचं किंवा फार्म असेल त्याच्या आजूबाजूला कुठंतरी असं एक बाबा जाळ करून ठेवायचा आणि तो जाळ अगदी पहाटेपर्यंत चालला पाहिजे. किंवा जरी जाळ नसेल तर तुम्हाला मी सांगतो, आपलं जे विस्तू जे पडतोय ना विस्तू, तो विस्तू तरी असं म्हणजे निखारे तर राहिली पाहिजे त्याच्यामध्ये लाल असं. त्या ह्याच्यामुळं का नाही जाळामुळं रानटी जंगली हिंस्र जनावर बघून का नाही आपल्या आजूबाजूला कुठंही फिरकत पण नाही, येत पण नाही. त्याला ही सगळ्यात मोठी भीती म्हणल्यावरती ही आहे बघा जाळाची. आता मी तुम्हाला सांगतो, इतक्या दिवस मी तुम्हाला जी मी मचान बनवलेली आहे त्याचा काय उपयोग आहे मी ते दाखवणार होतो, तर आज योग आला की आपल्याला त्याचं दाखवायला. तर तरी पण तुम्हाला मी आता आपली जनावरं सगळी शांत केलेत मी. काय हो का आजूबाजूला सगळी लोकं उठून बसलेत जे त्या हे आल्यामुळं सगळे हो का इथं सगळी जागी झालेत वस्त्या. हो का इकडं बी वस्ती आहे, ही सगळी जागी झालेत इथं हे आल्यामुळं, हे लांडगा आल्यामुळं का नाही सर्रास सगळीजणी का नाही पूर्ण वस्तीच्या वस्ती शाळा जिथे जिथं आहे त्या पूर्ण रात्रीचे जवळजवळ 11:15 11:30 वाजले सगळीजणी जागे झाले ते काय. आणि <clears throat> सगळेजण आपलं म्हणजे आपल्या आपल्या हिशोबानं राखण किंवा आपल्या आपल्या जनावरांचे तपासणी वगैरे सगळं म्हणजे चेक करायला आहेत, कुठं काय आहे का काय नाही का. तर हे बघा आपल्या इथं हा इथंपर्यंत आली होती तरस. आपल्या जनावरांनी भरपूर दंगा केला. आपल्या जनावरांना सांगतो ह्या इथंपर्यंत आली होती, इकडून आली होती ती. आता कोणीकडे गेले, काय गेले, काय माहीत नाही. असं तुरीत नाही येते ते तिकडून. हो का, त्या तिकडे पट्टा आहे, तिकडून असं तुरीत शिरते आता. आणि तिथून हे असं जनावरांच्या आपल्या ह्याच्यापाशी येते. हो का, ही पाय बघा त्याचे, ते पाय दाखव, पाय दाखव. हो का, ते पाय बघा, त्याचे पाय बघा आलेले. हे बघा, हे आपली इथं म्हस असल्यामुळं त्याला काय करता आलं नाही. इथं म्हशीने जोरात हे केल्यानंतर मग ते पळून गेलं. तर मी तुम्हाला आता आपले जे मसान आहे त्याचा कसा उपयोग होतो आणि ते मसान कंपल्सरी प्रत्येकाच्या फार्मवरती का पाहिजे ते तुम्हाला मी आता दाखवतो. चला या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्येकाच्या फार्मवरती राजहंस ह्या जातीचा पक्षी पाहिजेच बरं का, कारण एकदम लगेच अलर्ट करणार ते तुम्हाला. राजहंस ही अशी ब्रीड आहे की 100% तुम्हाला अलर्ट करून सांगणार की बाबा कोणतरी आले, काहीतरी झालं. एवढा दंगा करते ना ती की बोलायचं काम नाही. कुत्रं नसलं तर चालतं तुमच्या फार्मवर, पण राजहंस असणं अत्यंत गरजेचं आहे बरं का. तर या, तुम्हाला मी दाखवतो सगळं. या. तर ही आपली लाकडा बांबूपासून आपण बनवतो. आता ह्याचा मी फायदा तुम्हाला सांगतो. अखंड फार्मवरती आपल्याला हो का हे असं बॅटरी मारून का नाही पूर्णपणे हो का आपलं रान दिसतंय बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पूर्ण असं बघा कुठंपर्यंत आहे बघा. हे असं त्यांना म्हणजे रात्र झाली की त्यांचा खेळ चालू झाला बघा. हे बघा, आणि टाईम पण जास्त झालेला नाही, 11 11:15, लई टायमिंग नाही. ह्या टायमाला जर करता आपल्या मनुष्य वस्तीच्या अवतीभोवती जर जनावर येत असतील तर किती डेंजर काम आहे बघा. कसं काय काय सांगा मला, हे त्यापासून आपलं त्या जनावरांपासून आपलं लय मोठं नुकसान होतं आहे, जे भरून निघू शकत नाही असं. कारण आली तर ती अखंड शेड, कोंबड्यांचा असो किंवा शेळ्यांचा असो, अखंड शेडचे शेड संपवतात. आणि हे बघा, ही जी आहे ना, ही डेअरी आहे. अगदी रात्री 12, 12:30 वाजेपर्यंत ही डेअरी आणि या डेअरीतलं काम चालू असते. बघा, ही डेअरी आपल्या साईडला आहे ही. काय तरीसुद्धा एवढ्या आजूबाजूला म्हणजे म्हणजे असं गर्दीचं ठिकाण आहे असं पण नाही की बाबा लोकवस्ती नाही आहे, भरपूर लोकवस्ती आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो, इंडस्ट्रियल एरिया आहे इथं सगळीकडे. हो का, इथं हे दूध डेअरी आहे, पलीकडं पशुखाद्याचा कारखाना आहे, त्याच्यानंतर मग तिकडं फॅब्रिकेशनचा मोठा कारखाना आहे. असं म्हणजे इथं असं माणसांची वर्दळ आहे असं नाही आहे. तरीसुद्धा 11, 11:15च्या दरम्यान जर करता इथं रानटी हिंस्र प्राणी जर येत असतील, मग ती लांडगा असू दे, कोल्हे असतील, रानमांजर असेल किंवा पट्टेरी तरस असेल, तर किती डेंजर काम आहे बघा आणि म्हणजे किती रिस्की आहे बघा. आता मी काय करणार आहे, एक दोन दिवसामध्ये असा बंदोबस्त करणार आहे की जेणेकरून असं हिंस्र प्राणी कुठलाही असू दे रानटी, अगदी पट्टेरी तरस असू दे किंवा आणि दुसरं कितीही मोठं जनावर असू दे, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी का नाही मी आता एक वस्तू मागवायला लागलो आहे. मी ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून की मी काय मागवलं आहे आणि त्याच्यापासून आपले पशु प्राणी जी काय असतील त्यांचा कसा बचाव करायचा त्या ह्याच्यापासून, हिंस्र प्राण्यांपासून, त्या वस्तूंना, ते मी तुम्हाला दाखवणार आहे 100%. तर हे बघा, हे असं पूर्ण सगळं आपलं तुरीचं रान आहे. हे बघा, इथून ही पूर्ण बघा, ही सगळी तूरच आहे बघा. ही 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 जी दिसते ना, हे बघा, हे बघा, हे बघा. आणि इथून पुढं मग सगळी पूर्ण आपली ज्वारी आहे इकडं. हे बघा, हे हे बघा, हे. एवढा गाजावाजा असून, लोकवस्ती एवढ्या जवळ असून, इंडस्ट्रीयल एरिया असून देखील, आणि मेन म्हणजे हे बघा, ही पूर्ण डांबरी आहे ह्याकडनं त्याकडं आणि मेन डांबरी आहे ही, तरी देखील आपल्या इथं हिंस्र प्राणी येतात म्हटल्यावर विचार करा, जी रानामध्ये लोक राहत असतील त्यांची काय परिस्थिती होत असेल आणि किती डेंजर परिस्थिती असणार आहे त्यांची. त्यांना कसं काय काय म्हणजे त्यांचे जनावरं असतील किंवा त्यांनी स्वतः असतील, किती म्हणजे रिस्कमध्ये असतील. आपली जी कोणी पशुपक्षी पाळणारी जी बांधव, माता भगिनी किंवा आपली जी वडीलधारी आहेत ती, त्यांना प्रत्येकाला आता मी तुम्हाला सांगतो, प्रत्येकानं असं म्हणजे सावध राहणं आणि सगळ्यात महत्त्वाचं जागसूद राहणं गरजेचं आहे. कारण ही जी जनावरं आहेत ही फक्त रात्री जी येतात, दिवसा सहसा येत नाहीत ही. रात्र झाली की एकदम शांत वातावरण झालं की आतमध्ये यायला बघायचं, जनावर मारायचे आणि आली तर एक दोन पण मारत नाहीत, अगदी शेडच्या शेड संपवून टाकणार मारून त्यांचं, एकही जनावर शिल्लक ठेवत नाहीत, असा विषय आहे. आणि त्यात आणि रात्रीची वेळ असते, एखादा आपण काय तर धाडस करून गेलो तर ते आपल्यावरती सुद्धा येऊ शकते, आपल्या बी जीवावरती बेतू शकते. त्याच्यामुळं आपण त्याची पूर्वतयारी करणं अत्यंत गरजेचं आहे बघा प्रत्येक पशुपक्षी पालकांना, असं माझं सरळ सगळ्याला म्हणणं आहे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय तयारी केली आणि मी काय वस्तू आणणार आहे ते मी तुम्हाला 100% तुमच्या म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. ही बघा, ही जी मचान आहे, ही मचान प्रत्येक शेळीपालक, पशु पक्षीपालक जे कोणी असेल त्यांच्या इथं असणं अत्यंत गरजेचं आहे. ह्याचा खरोखर भरपूर फायदा होतोय. ह्याच्यावर उभारून अखंड आपलंच शेत नव्हे, आपलं क्षेत्र किंवा आपलं घर किंवा आपलं हे नव्हे म्हणजे शेड नव्हे, तर सगळ्याचंच आपण राखू शकतोय आणि सगळ्यांवरती लक्ष ठेवू शकतोय आणि सगळ्यांना आपण फोन करून सावध करू शकतोय. आता सध्याला इथं पूर्ण सगळी वस्ती सगळी सावध झाल्या. थोड्या वेळापूर्वी म्हणजे भरपूर असं म्हणजे गर्दी पण होती, दंगा होता, त्यामुळं मला व्हिडिओ करता आला नाही. आता पूर्णपणे सगळं शांत झाल्यानंतर मी व्हिडिओ केलो आहे. आता इथून पुढं प्रत्येकानं ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे थोडंसं स्वतःच्या जनावरांचं आणि स्वतःचं सुद्धा रक्षण करावं आणि जागसूद राहावं आणि सुरक्षित राहावं. धन्यवाद.